तर नमस्कार फॅमिली, मी Tumcho Nana आणि आपल्या एका अशा नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. तर विषय असा की आजचा दिवस असा सहावो आणि आज ओवसा आमच्याकडे, म्हणजे सगळीकडेच असतो आज ओवसो. तर आज सगळ्या वाडीतल्या बायका चांगले चांगले साड्या वगैरे घालून येतले, म्हणजे सगळ्यांकडे ओवसतले आणि फिरतले पण वाडीत. मी त्या सगळं शूट करतले आणि तुमका दाखवतले पण कसं असतं आमच्याकडे ओवसो. आता वाट बघते रस्त्यावर येऊन. सावंतवाडी माझा मित्र येता गावकर म्हणून, भाव आपलं एकदम भारी माणूस हा. सो माका बोललो की मी आज इतले म्हणून. आणि आज बऱ्याच दिवसांनी ऊन पडला आणि कुत्रे बारके बारके पिल्लं होते कुत्र्यांची रस्त्यावर मला असं सारखे सारखे त्यांका किती साईड उचलून टाकलं तरी थंय देतात. आणि असं होतं आजचा आपलं काहीतरी दिवस होतो म्हणजे जातलो. ज्याने कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतात त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. बेल आयकॉन दाबून विसरू नका, ज्याच्याने आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमका खूप गावतले. चला आता वाट बघतोय, अमोच्या दुकानावरती इले, बघू आता किती वेळा येता कौस्तुभ. बाहेर आपल्या आणला ना भरपूर सारो स्टॉक बघू शकता. स्टॉक सावंतवाडी किंग. पोरींचं चॉकलेट बाय नाही अजिबात दिसतं भारी. काय विषय नाही, भाव आपलं येईल खूप लांबून. तर बघूया आता गणपतीच्या पाय वगैरे पडू आणि भाव कधी कधी नेन फिराक वाटलंच तर बघूया. तर फायनली दुपारचे वाजले 2 आणि मी जेवलोय आणि बाहेर होते खाली. कौस्तुभ पण घरी गेलो आणि त्याच्यानंतर वाईट जरा थोडं खाली होते आणि आता जाते मांडावरच्या घरात. आणि का उत्सव तर सगळ्या बायका नटलेल्या असतील, माका त्या सगळं शूट करूचा, हे तुमका सगळ्यांका दाखवूचा की आमच्या कोकणात अशी प्रथा असता म्हणून. तुम्ही आपलं ब्लॉग बघत राहा. आणि गेले मांडावरच्या घरात, गौरीच्या घरात. आणि अशी काहीतरी गौरी आहे. आंटी अरे बघ सगळे आज सजले. अरे बायकांची मजा, कारण की आता त्यांका पैसा गावतलो मरणाचो, मरणाचो पैसा गावतलो, साठवतले आज भरपूरसे. आणि आता नैवेद्य दाखवतो, टाइम झालो. जसं की मी तुमका बोललोय की आज बायका सगळ्या घरात वाडीत फिरतली तर त्यांका म्हणजे पैसे भेटतात भरपूर, असं म्हणजे असं माका वाटतं, पण असं काय नाही. पण आता जातो, लवकर बोल. हा, माझ्याकडे असं असं तर बोल. नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, बोल.
सगळ्यांनी लाईक करा.
ए, हडे हडे बोल, हडे बोल, बोल जोरात बोल. सगळ्यांनी लाईक करा,
सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, फॉलो करा सबस्क्राईब करा विसरू नका.
शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चलो. तर ही असं आमची मावशी, धनुची आई. आणि आता हळूहळू ओवसतात, म्हणजे आता प्रत्येकाच्या घराकडे जातले आणि ओवसतले. तर ही आपली असं वहिनी आणि हे असा मोल्या आका, मालाड रिटर्न आते, जिथे का सगळे आकाच म्हणतात. आणि असं ही वहिनी. तर सगळ्यांच्या घराकडे जाऊन जाऊन ओवसतले आणि तुमका सांगले ते पैसे गावतले. तर थोड्या वेळाने हाड मांजूर बघा का.
सो फायनली <clears throat> वरसून रिटर्न इले खाली. तर बायका आमची फिरतात वाडीत, बायका म्हणजे वाडीतले सगळे लेडीज हळूहळू फिरतात आणि गोबीत असल्या कारणाने सांभाळून सांभाळून येतात. बघा, हे बघू शकतास, तो असं असतं ओसो आमच्या कोकणात. आणि आता प्रत्येक झाडाकडे म्हणजे तुळशीकडे ओसले आणि आपल्या घरात अशी पूजा केली जाते तुळशीची. सगळ्यांचा एक फोटो काढायचा आपल्याला.
एकदम चिखलातनं बाहेर येऊ दे ते.
बीट लाव घरात मस्त की पद्धतशीर बघूया. तर ओसो आणल्यानंतर अशी पूजा केली जाते गणपतीची आणि मग त्याच्यानंतर
काय डोके?
तर सगळ्यांनी आमच्या वाडीतले लेडीज लोक म्हणतात, महिला मंडळांनी सगळ्यांनी ओसो आणल्यानी आणि सगळी नाटन तटन इली असत. तर तुम्ही बघू शकता, आता सगळ्यांचे एक फोटो काढतले. आणि औषध बघा काय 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 असतं, किती पैसे भेटले महिला मंडळांचे पैसे 20 रुपये. ह्याच्या खाली काय असतं खरं? वाहन येत नाही का, वाहना म्हणतात. आणि हळूहळू एक एक लेडीज ओसतात, म्हणजे गणपतीच्या पायावर पडत नाही मग. तर आता बापाच्या घराकडे गेलो आणि असं ठेवलं जातं आणि असे पाया पडले जातात. चांगला आशीर्वाद दे काकी. सगळ्यांनी द्यायचा वाण आणि असं पाया वगैरे पडायचा. पाया वगैरे पडून झालं की हे असे पुरुष मंडळीकडे असं दिलं जातं आणि मग ते त्यांचे पैसे दिले जातात आणि जे काय औषध असतील ते बघा असे ठेवले जातात आणि असे पाया पडले जातात. तर असं आमच्या कोकणची परंपरा आणि असो असता ओसो. तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये बघता असं. आणि ज्याने कोणी नवीन असतात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करून विसरू नका. तर बघा हळू एक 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 बायका असे ओवसतात आणि पाया वगैरे पडतात. मग ते ज्यांना ज्यांना जसे जसे आपापल्या ऐपतीनुसार पैसे टाकायचे त्या औषधात, किती 10 20 50 100 किती असतील ते. आणि आता मुंबईच्या बायका तर फिरणार नसेल, फक्त एकच औषध करतात आणि परत काय तोंडा येतच नाही गावात. पण गावात जी परंपरा ती अशी चालू ठेवची लागता. मग आता भाई मामा आपलो चांगला आशीर्वाद दे दबाकी. हा इथे गाडी आहे उन्हात. हे आमचे सगळे वाडीतले महिला मंडळ आणि जे सगळे औषांक फिरतले आज, औषांक फिरतले आणि भरपूर सारो पैसो कमवतले, भरपूर सारो पैसो.
तुझ्याकडे डिपॉझिट.
जसं काय मी तुमका मी बोललो की आज वौसो असा आणि वाडीतल्या सगळ्या बायका आमच्या वौशाक फिरतात, म्हणजे फिरतात म्हणजे वाडीत जातात. तर आता आपल्याकडे पण येतले म्हणून पप्पांसाठी काढून ठेवलेले सुट्टे पैसे बघू शकतो तेवढे आहेत. ते एवढे नाही लागायचे पण ते पूजेसाठी आणि याच्यासाठी ठेवलेले. तर आता वाडीतले बायका येतले तर तुम्ही बघा त्यांका पप्पा देतले, म्हणजे सगळ्यांका देतले, तर सगळे सगळ्यांचे पुरुष मंडळी असे देतात. तर आमच्याकडे अशी कोकणची परंपरा आणि अशी रीत आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही करतो. तर तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा.
सो जसं काय मी तुमका बोललो की सगळ्या वाडीतले मंडळी फिरतात, म्हणजे ओवशाक जातात एकामेकाकडे. आणि असं असतं आपल्याकडे ओवसो सालाबादप्रमाणे दरवर्षी अशी कोकणाची आपली परंपरा अशी रीत. तर आता बघूया, जसं की मी तुमका बोललो की असे वाण दिल्यानंतर असे पैसे भेटतात, भेटतात ते दिले जातात, दिले जातात असं म्हणा का. आणि असे सगळ्या बायका वाडीत फिरल्यानंतर असे वाण दिल्यानंतर पाया वगैरे पडतात आणि मग त्याच्यानंतर सगळेजण जाऊन एकामेकाला भेटतात आणि मग पाया बिया पडून ते पैसे असे दिले जातात. पैसे ठेवले, आता पाया पडतले. तर नवीन लगीन झालं की सगळ्यात पहिले हे वौसे केले जातात. म्हणजे आता ते काय पारंपरिक आहे दरवर्षीप्रमाणे, पण असे पैसे ठेवून दिले जातात. आणि त्याच्यानंतर मग हे सगळे फिरून झाले की मग आपला ओवसो झालो, मग ते जेवून बिवून जातात. असं असतं आमच्याकडे ओवसो पारंपरिक सालाबादप्रमाणे. आणि याच गोष्टीमुळे सगळ्यांचे गणपती बघू भेटतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की सगळ्यांचे गणपती बघू भेटतात.
आज माप असतं.
तर असं असतं आमच्याकडे कोकणात. तर सगळेच बायका म्हणजे याच गोष्टीमुळे सगळ्यांच्या घराकडे गणपती असं कोणाला भेटत नाही जाऊ जास्त की एकामेकाच्या घराकडे. उत्सव एक दिवस असतो की सगळ्या बायकांका आपल्या हातून घरातून काय पडू गावतात आणि गणपती बघून भेटतो. आणि सगळे पुरुष मंडळी आजच्या दिवशी त्यांचा वॉलेट पुरा खाली होता, पाकिट पुरा खाली करून टाकतात. काय नाही, परंपराच आमच्या कोकणातली. आणि खूप भारी वाटते देव गणेश म्हणजे जेव्हा गणपती घराकडे असतात आणि ते वेगळाच आनंदाचा टाइम असतो ह्यो. म्हणजे वर्षभर आम्ही वाट बघत असतो या सणाची, तो सण आज येतो. तर बघा असं काहीतरी वर्ष केलं जातं आणि असं पाया वगैरे पडतात तुळशीच्या आणि वाण ठेवतले घरात.
गैरसमज असते.
बाई मस्तरीन बाई शाळेची.
हा, बाबू येणारच नाही यार.
नाही कन्या येत तो.
आणि आता यांचे गजल सुरू झाले, तुम्ही बघू शकता यांचे गजल सुरू झाले. माझ्या बाहेर भारी वाटतं, फक्त हे लगीन झालेले असते त्यांनीच फक्त पैसे द्यायचे असतात.
या वर्षी नाही तर पुढच्या.
आणि माझा पप्पा, माझी मम्मी असा, माझे बापूस असा, डॅडी. ते हळदी कुंकू समारंभ चालू होतो थोड्या वेळ थोड्या वेळ. त्याच्यानंतर मग आजच्या दिवसात शेड्यूल आपलं असं काहीतरी आहे आणि असं ओवसो आमच्याकडे केला जातं. तर पैसे असे दिले जातात आणि असं असतं ओवसो.
ठेवेल पण आणि काढून घेईल.
सो असं होतं आजचा आपला दिवस. तुम्ही बघला असं दम दमलंय सगळ्यापासून आतापर्यंत. आणि तर आता पप्पा मम्मीची बारी आहे आणि डॅडी देतात आमच्या मम्मी पैसे. 20 रुपये दिले नाही देऊन देऊन. तेवढं देऊच असतात ना. Good good good. असं होतं आजचा दिवस आणि आजचा दिवस असं सहावं. असे नवीन नवीन असे ब्लॉग तुमका आपले बघूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबू विसरू नका. भेटूया पुन्हा एक अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.